जय हिंद मित्रांनो, मी विके गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपले न्यू भरती यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक अपडेट घेऊन आलो. या ठिकाणी पहा, ST महामंडळ भरती, MSRTC भरती, ही भरतीची नवीन अपडेट आली मित्रांनो. हे अपडेट काय आहे संपूर्ण मी तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला मध्ये मिस करू नका, मिस केलं तुम्हाला काही समजणार नाही मित्रांनो. आता जी भरती आलेली MSRTC भरती ST महामंडळमध्ये, ही जवळजवळ 940 पदांची भरती मित्रांनो, आणि भरती रत्नागिरी या ठिकाणी होणार आहे. तर ज्या मुलांना विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा रत्नागिरी या ठिकाणी, या भरतीचे संपूर्ण अपडेट मी तुम्हाला स्क्रीन शेअर करून सांगणार किती जागा आहे, काय आहे, या भरतीसाठी तुम्हाला क्वालिफिकेशन किती लागणार आहे, वयोमर्यादा किती लागणार, त्याचप्रमाणे संपूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर त्याचप्रमाणे तुम्हाला या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे, वयोमर्यादा किती लागणार आहे, तुम्हाला अर्ज कसा भरायचा आहे, ऑनलाईन पद्धतीनं भरायचा आहे की ऑफलाईन पद्धतीनं भरायचा आहे, आणि ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांना ॲप्लिकेशन म्हणजे फॉर्म फी किती आहे, जे SC उमेदवार आहे, OBC आहे, इतर मागासवर्गीय आहे त्यांना आवेदन शुल्क किती आहे, आणि जे विद्यार्थी ITI वगैरे झालेलं आहे त्यांच्यासाठी पण किती शुल्क आहे ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, स्क्रीन शेअर करून सांगणार आहे. म्हणून व्हिडिओला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पहा, व्हिडिओमध्ये मिस करू नका, मिस केलं तुम्हाला काही समजणार नाही. तर जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवर. या ठिकाणी पहा मित्रांनो, साईडला मोबाईल स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केलेली आहे. या ठिकाणी पहा, संपूर्ण अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार, वाचून दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी पहा, ST महामंडळात 940 पदे रिक्त, नवीन पद भरती लवकर सुरू करण्याची मागणी. तर या ठिकाणी 940 पदांची भरती होणार आहे मित्रांनो. ही भरती कुठे होणार आहे या ठिकाणी तुम्हाला पुढे सांगणार आहे. या ठिकाणी पहा, ST महामंडळाच्या विविध आगारामध्ये अनेक पदे सध्या रिक्त आहे, त्यामुळे मनुष्यबळमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कमतरता जाणवत आहे. ST महामंडळाच्या या विभागामध्ये जवळपास 1000पेक्षा जास्त पदे रिक्त आहेत. तर एकट्या रत्नागिरी आगारासह इतर आगारात मनुष्यबळाचा अभाव आहे. सध्या तरी त्या मनुष्यबळाचा वापर करून कामकाज सुरू आहे. रत्नागिरी ST आगारात 940 रिक्त पदे असून रिक्त पदासंदर्भात महामंडळात प्रस्ताव पाठवून मागणी केली आहे. ST महामंडळाच्या अनेक विभागामध्ये कुशल मनुष्यबळाचा अभाव आहे, त्यामुळे राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये लवकर भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. नोकर भरती मंजुरीसाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे. आता या पाठवला आहे म्हणजे आपले जे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि परिवहन मंत्री नाईक यांनी प्रस्ताव मांडलेला मित्रांनो. ते रत्नागिरी या ठिकाणी 940 पर्यंतची भरती होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी कंडक्टरचा पास वगैरे काढला नसेल, कंडक्टरचं लायसन वगैरे, तर तिने लायसन वगैरे पण काढून घ्या आणि बॅच बिल्ला पण काढून घ्या. ज्या विद्यार्थ्यांना बॅच बिल्ला कसा काढायचा आहे ते माहीत नसेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी बॅच बिल्ला कसा काढायचा आहे त्याची व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बॅच बिल्ला कसा काढायचा आहे. आणि लवकरात लवकर भरती होणार आहे, 940 पर्यंतची भरती रत्नागिरी या ठिकाणी. तर तुम्ही भरतीच्या अगोदर तुम्ही अभ्यासाची तयारी करा, सुरुवात करा अभ्यासाला, जेणेकरून तुम्हाला पुढं पेपरमध्ये अडचण येणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.